स्पर्शानं पावन झालेली ही भूमी हिंदवी स्वराज्याचे महापुरुष छत्रपती शिवाजीराजे यांच्या कर्तृत्वानं ओळखलेला हा पुणे जिल्हा आहे. आम्ही नेहमी उल्लेख करतो, पुणे जिल्हा म्हटला की जगद्गुरू आणि छत्रपती राजे हे सर्वांसमोर उभेच असतात. त्यांचा आशीर्वाद आपणा सर्वांना. अशा परिस्थितीमध्ये गेली अनेक दशकं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये या कलियुगाचे चालक, पालक, मालक सर्वासर्व भगवान दत्तात्रेय आहे. आणि भगवान दत्तात्रेयांनी या कलियुगात मानवाला आशीर्वाद देण्यासाठी, कलीच्या उपद्रवापासून सुस्थिर करण्यासाठी, उभयतांच्या मनावर चांगले सुसंस्कार करण्यासाठी अविरतपणे या कार्य चालू आहे. ते कदाचित डोळ्याला दिसत नसेल हवेप्रमाणे, आणि त्यांनीच या विश्वाचं, या जीवसृष्टीचं कल्याण करण्यासाठी त्यांना कौबिक अवतार तथा आविष्कार घ्यावे लागले. इसवी सन 1049ला हरियाणा पंजाबमध्ये पृथ्वी दुभंगून एक 8 वर्षाची बालक मूर्ती प्रकटली. आज हरियाणातून, पंजाबमधून आमचे काही संत सुद्धा आलेले आहेत. खरं तर पंजाबमध्ये, हरियाणामध्ये त्या काळात स्वामींनी खूप काम केलं, पण तिथे अजूनही त्यांना श्री स्वामी समर्थ न म्हणता तिथे त्यांना कडक बाबा म्हणून स्वामींना ओळखलं जातं. भारताच्या विविध राज्यामध्ये जनतेने त्यांना नावं वेगवेगळी दिलेली. ईशान्य भारतात त्यांना आनंद भारती, दक्षिण भारतात चंचल भारती, असे कितीतरी नावं स्वामींना जनतेने दिलेली आहे. आपण तुम्ही आपण दिलेली आहे. अपवाद फक्त महाराष्ट्र आहे. सन 1818ला ज्यावेळी स्वामी महाराज संपूर्ण भारत पायपीट करून ते वेंगुर्ल्याला कोकणात आले आणि तदनंतर मुंबईमध्ये त्यांचं येणं झालं. त्यावेळी महाराष्ट्रानं अक्कलकोटला 1856 साली आल्यावर त्यांना श्री स्वामी समर्थ हे नाव दिलं. खरं तर त्या गावाचं नाव त्यावेळी प्रज्ञापुरी होतं, हे तुम्हाला ठाऊक आहे. अशा पद्धतीनं हा स्वामी कार्याचा प्रवास गेल्या 1000 वर्षामध्ये जगाच्या पाठीवर, देशाच्या पाठीवर मागच्या द्वापार युगाच्या युगचालकांचा अनुशेष भरून काढण्यासाठी आणि त्यांचं ध्येयपूर्तीसाठी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. देशावर ज्यावेळी अनेक संकट येतात, अनेक महामारी सारखे उपद्रव होतात, त्यावेळी देशाला, संस्कृतीला, मानवजातीला वाचवण्यासाठी त्यांना धावून यावं लागतं. त्याप्रमाणे स्वामींनी या बहुविध आविष्कारात केवळ मानव कल्याणासाठी त्यांना हा सारा खटाटोप करावा लागला. इथे बसलेल्या आणि घरी असलेल्या सर्व सेवेकऱ्यांना आणि मान्यवर सेवेकऱ्यांना आणि ज्येष्ठ सेवेकऱ्यांना स्वामी कार्याचा प्रवास विदित आहे. हे फक्त आपणाला नव्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सांगण्याचं प्रयोजन आहे आणि ते पोचावं म्हणून या कार्यानं स्वामी कार्याचा जो अंतरंग आहे तो सतत नव्या पिढ्यांपर्यंत पोचला गेला. त्यासाठी घराघरात पुंडलिक तयार करणं, घराघरात श्रावणबाळ तयार करणं, भारतीय संस्कृतीचं संवर्धन करणं. खरं तर मनुष्य जन्माला येताना तो एक मासाचा मातीचा गोळा म्हणून आईच्या उदरात जन्म घेतो. तो उपजत ज्ञानी नसतो. त्याला मानव करण्यासाठी 5 गुरु लागतात. त्यातले पहिले गुरु आई वडील. लालन पालन संगोपनात 5 वर्ष जातात. तदनंतर हे मूळ गुरु दुसऱ्या गुरूंकडे प्राथमिक शिक्षणासाठी पाठवतात. तेही शिक्षण संपल्यानंतर तिसऱ्या गुरूंकडे उच्च शिक्षणासाठी पाठवतात आणि शिक्षण संपल्यानंतर तो स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी चौथ्या गुरूंची आवश्यकता असते. नोकरीला लावणे, व्यापार करण्यास प्रवृत्त करणे, स्वतःच्या पायावर विविध उपायांनी उभं करणे हे चौथ्या गुरूंचं काम. याही जबाबदारीतून पुढे जातात. वाढत्या वयात गृहस्थाश्रमाची जिम्मेदारी, त्यात कोणी दुसरे नाही. म्हणून तो गृहस्थाश्रमी झाल्यानंतर ते संसाराचं ओझं वाहता वाहता तो म्हातारा. परंतु ज्यासाठी मानवी जन्म मिळालेला आहे त्यातल्या संवेदना जागृत होतात आणि मग हळूहळू अनेक तीर्थ, अनेक धाम त्याच्या डोक्यात शिरतो, त्या धामाला जावं, त्या धामाला जावं, हरवलेली मनशांती मिळवून आणावी. तथापि आजही अनेक लोक अनेक तीर्थयात्रा करतात, करत असतील, परंतु हरवलेली मनशांती कुठे मिळेल या शोधात ते असतात. हरवलेली मनशांती आजच्या भाषेत ती फक्त अध्यात्मात मिळत असते आणि आत्मातून योग्य मार्गदर्शन करणारे पाचवे गुरु ज्या मानव जातीला लाभतील तो खरा मानव होण्यास पात्र ठरेल. यापूर्वी अनेक संतांनी, अनेक कवींनी, आमच्या बहिणाबाईंसारख्या, मुक्तादेवींसारख्या अनेक ज्येष्ठ संतांनी मानवा तो मानवासारखा हो, मानसा मानसा कधी होशील माणूस, अशा अनेक अभंगातून मानव घडवण्याचा त्या प्रयत्न करत. हरवलेली मनशांती ती अध्यात्मातून मिळते आणि अध्यात्मातून योग्य मार्गदर्शन करणारे गुरु या देशाला जर मिळाले तरी भारतीय संस्कृती पुन्हा मूळ पदावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा सारा खटाटोप या कार्यातील आमचे गुरुजन प्रतिनिधींवर ही जिम्मेदारी दिलेली आहे. इथे बसलेले अनेक गुरुजन प्रतिनिधी आठवड्यातला काही वेळ शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासाठी देतात. आता शाळा सुरू होतील. प्रत्येक शाळेवर गुरुजनांनी विद्यार्थ्यांना काय द्यावं, पालकांनी कसं लक्ष ठेवावं, विद्यार्थ्यांनी कसं शिकावं याचा मेळ घालण्याचं काम, पुंडलिक आणि श्रावणबाळ घडवण्याचं काम या विभागातून कृपया केलं जातं. आपल्यामध्ये आज मूल्य शिक्षणात, गर्भसंस्कारात आणि शिशु संस्कारात भगिनी आणि पुरुष प्रतिनिधी आलेले आहेत. कृपया त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. आपल्या पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हे प्रतिनिधी काम करतायत. त्यांना उभे असणाऱ्या सर्व गुरुजनांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी यापुढेही अधिक गतीने पुंडलिक घडवा, श्रावणबाळ घडवा आणि वृद्धाश्रम मुक्त भारत ही देशाची खरी संकल्पना आहे. आज महानगरांमध्ये कॉन्व्हेंटमध्ये शिकणारे सारे पुंडलिक त्यांनी आईवडिलांना कुठे ही वेळ आमच्या वृद्ध माता पित्यांवर येऊ नये. कैलासला वारंवार रोज म्हणतो. तर पुढचा विभाग या कार्याला आज मानवजातीमध्ये प्रचंड अशांतता आहे. ही अशांतता घालून शांतता त्यांना हवी आहे. ती साध्य होण्यासाठी प्रत्येक सेवा केंद्रामध्ये प्रश्न उत्तर समस्या निर्मूलन विनामूल्य काम केलं जातं. त्यापैकी आज आपल्यामध्ये विनामूल्य मार्गदर्शनाद्वारा काही भगिनी, काही पुरुष आपल्या प्रश्न उत्तर विभागाच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा आणि जनतेच्या निर्माण होणाऱ्या ज्या असंख्य समस्या आहेत त्याला हातभार लावावा, त्या मुक्त करण्यासाठी आपला वेळ खर्ची घालावा, हे कळकळीचं आवाहन आहे. आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. या स्वामी युगाचे युगप्रवर्तक परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिटले महाराज नाव तुम्ही ऐकून मागील शतकामध्ये देशाची पायपीट भ्रमंती करून जोका गंजला गांजला त्याची म्हणावे जो आपुले, तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आलेल्या व्यक्तीचे आसरू पुसणं, त्याला सन्मार्गाला लावणं, त्याला भारतीय संस्कृतीचं महत्व पटवून सांगणं, यामध्ये मागील शतकात त्यांनी अनेक हिमालय काम केलं. आणि ही सर्वांना पेलवणारी, आवडणारी दरबार ही संकल्पना, छत्रपतींचा जसा दरबार असायचा तसा हा स्वामींचा दरबार आणि ही जनतेला, रयतेला या ठिकाणून न्याय मिळेल, शांती मिळेल, समस्या मुक्त जीवन, तणावमुक्त जीवन त्यांना प्राप्त होईल अशी संकल्पना या दरबाराची होती आहे. यापुढे आता ती वाढती. तर हजारो सेवा केंद्र राज्यात आहेत, देशात आहेत, आपल्या जिल्ह्यात आहे, रोहिला वाढत आहे. त्यांची गणती तरी कोण करणार? परंतु स्वामींना मात्र चार भिंतींची केंद्र आहे, बसलेली सारी ही दोन पायाची चालती बोलती केंद्र आहे. ही केंद्र स्वामींना अधिक अधिक प्रेरित आहे. म्हणून जो जो भेटेल भूत त्याशी मानावा भगवंत, ही मैत्री घट्ट करून ज्ञानेश्वर भावंडांनी 13व्या शतकामध्ये या पसायदानातून हा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. म्हणून ही महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे. म्हणून या महाराष्ट्रात जन्म घेणं हे असाधारण, असामान्य काम आहे. आम्ही मागे बद्रीनाथ केदारनाथला एक उद्योगपतीचं उदाहरण बघितलं. जकार्त्यामध्ये एक खूप मोठा उद्योगपती भारताचं महत्व ऐकून त्याच्या मनात परिवर्तन झालं. त्यानं आपली सारी संपत्ती गरिबांना दान केली आणि जुजबी संपत्ती घेऊन तो आजही हरिद्वारमध्ये एका झोपडीत राहतो. का? या भारतात जन्म घेणं हे खूप मोठं पुण्याचं लक्षण आहे. या भारतात मृत्यू येणं हे त्याहीपेक्षा महत्वाचं आहे. निदान माझा मृत्यू या भारतभूमीत होईल म्हणून त्यानं सर्व तुळशीपत्र घेऊन तो आज हरिद्वारला आलेला आहे. साऱ्या भारतीय यात्रेकरूंना, नागरिकांना तो भेटतोय. पालन आपण करा असा संदेश, समुपदेश तो करतो. या देशात विदेशातली माणसं सुद्धा किती भारावली हे आपणाला नवीन नाही. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला या स्वामी कार्याच्या अंतरंगाकडे वळताना गीतेत 18 अध्यायाप्रमाणे 18 विभाग जनमानसापर्यंत भक्ती ज्ञान कर्माचे आपणाला पोचवायचे आहे. त्यातलाच पुढचा विभाग आज सर्वांसमोर घराघरात प्रश्न ऐरणीवर आहे तो मुला मुलींच्या विवाहाचा.
आज या विवाह मंडळ काम करतायत. आम्ही दिंडोरी त्र्यंबकला प्रति गुरुवार रविवारी विवाह परिचय मेळावे भरवतो. शेकडो वधूवरांना ही एक पर्वणी बिना हुंड्यानं, बिना सोन्यानं, अति अल्प खर्चानं, पण रुसवे फुगवे मान सन्मान रहित असं साध्या आचरणातून त्यांची एक पर्वणी घडत असते. कृपया आपण सर्व पुणेकरांनी आणि पुणे जिल्ह्यानं हे व्रत गावागावांमध्ये, केंद्रांकेंद्रांमध्ये, ग्रामपंचायतीपर्यंत हा सर्वांगीण विकासाचा बिंदू आहे. आणि गावाचा विकास करायचा असेल तर असे मूलभूत विचार, ऋणानुबंधिक विचार जनतेच्या मनात रुजवणं क्रमप्राप्त आहे. आणि हे संस्कार केवळ डोक्यावर न करता ते अंतःकरणात करायचे असतात. म्हणून अत्यंत अंतःकरणपूर्वक आज मुलामुलींच्या विवाहाचे जे प्रश्न ऐरणीवर आहे त्यातले त्यात एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे, तुम्हाला थोडं हसू येईल.